विद्युत तारांच्या स्पर्शाने बिबट्याचा मृत्यू. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील मोरवड गावाजवळ आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास विजेच्या तारांच्या स्पर्शाने बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की तळोदा वन क्षेत्रातील राणीपूर परिमंडळातील धनपूर नियत क्षेत्रात मोरवड गावाजवळ धनोरा मोरवड रस्त्यावर अजित रघुनाथ चौधरी यांच्या शेतात दुपारी बारा वाजेच्या सुमारास वीज तारांच्या स्पर्शाने बिबट्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. सदर मृत बिबट्याचे शवविच्छेदन तळोदा येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय मोलके यांनी केले. सदर मृत बिबट्या मादी असून तिचे वय तीन वर्षे आहे. विजेच्या धक्क्याने तिचा पाय भाजलेला आढळून आला आहे. या प्रकरणी वनगुन्हा नोंदवण्यात आला असून शवविच्छेदनानंतर मृत बिबट्यावर तळोदा आगार येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. मृत बिबट्याची राख थंड झाल्यानंतर तळोदा शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या तापी नदीच्या पाण्यात विसर्जित करण्यात आली. यावेळी तळोदा उपवनसंरक्षक लक्ष्मण पाटील, वनक्षेत्राचे वनक्षेत्रपाल स्वप्नील बांबरे, वनपाल भारती सयाईस, वनपाल वासुदेव माळी, वनपाल शांतीलाल ऐरे, संदीप भंडारी, गिरधर पावरा, आशुतोष पावरा, वाहन चालक दीपक बाडदे आदी उपस्थित होते. K ten news network, Nandurbar.